So what's up YouTube, welcome to my channel. तर आज मी परत एकदा व्लॉग घेऊन आलेलो आहे मराठीमध्ये. जसं मी गेल्या वेळी इंट्रो रोल केला होता पप्पाच्या बड्डेच्या वेळी, परत एकदा मी मराठीचा व्लॉग घेऊन येतो पप्पाच्याच बड्डेच्या वेळी रिटर्न. पण यंदा काहीतरी डिफरंट आहे because पप्पाच्या बाईकची डिलिव्हरी घ्यायला चाललेलो आहे आणि ती बाईक इलेक्ट्रिक बाईक आहे. तर ते बाईकची मायलेज आणि माहिती प्रॉपर मी तुम्हाला देईन या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, स्टेट येऊन राहा, बघूया काय होतंय या ब्लॉगमध्ये नवीन. आणि खूप दिवसानंतर मी परत ब्लॉग करतोय आणि मग मी दरवेळी हेच बोलतो आणि मी कंटिन्यू येत नाही. ठीक आहे, तर बघू आता काय कंटेंट निघतो आणि काय नाही. तसं माझ्या पप्पाचाच वाढदिवस आहे आणि माझ्या पप्पा फोनवर बोलतात म्हणून मला त्यांना कवर नंतर करतो मी. भांडूपसाठी दोन तिकीटे काढलेले आहेत रेल्वे स्टेशनवरती आणि रिटर्न नाही काढत आहे because आम्ही येताना बाईकने येऊ. आणि <clears throat> बाईकच्याबद्दल मला पण काय एक्झॅक्टली आयडिया नाही की बाईक कुठली आहे, काय आहे वगैरे. तर आता आम्ही जाऊ तेव्हा मला समजेल. अकरा पंचावन्नची अंबरनाथ गाडी लागलेली आहे. आता हीच ट्रेन आम्ही पकडतो आणि जातो, पकडतो आणि जातो, बघतो कसं काय. आणि आज पूर गरमी पण खूप जास्तीच आहे. यांनी टोपी घातली, मी चष्मा घातलाय, कारण गरमी म्हणजे एकदम एक्स्ट्रीम लेवलला पोचले गर्दी आज. चला ट्रेनमध्ये भेटू. तीन दोन एक. आता मी ट्रेनमध्ये आलेलो आहे, पण मी बाहेर नाही उभा राहत. तर आता मी चाललेलो आहे, बघू. पप्पा बसून घेतलेले, पप्पांनी पण मला थोडा बोललो मी इंट्रो देतो, थोडासा इंट्रोडक्शन देतो या गोष्टीबद्दल, आम्ही कुठे चाललो, काय चाललो एक्झॅक्टली. मगाशी मी धावपळीमध्ये थोडा दिलं होतं. तर आम्ही आज चाललेलो आहे पप्पाची इलेक्ट्रिक बाईक घ्यायला, जी की मला माहिती नाही कितीची कॉस्टिंग आहे तिची, काय आहे, कितीची स्पीड आहे तिची, आणि परत ॲव्हरेज किती देईल. मला वाटत पण नाही ती भांडूपवर नाही एवढी येईल असं माझा अंदाज बोलतोय. पप्पा बोलतात की कंपनी अशी क्लेम करते तर कुठे गाडी बंद पडली की ते लोक स्वतः सर्व्हिस देतात तिथपर्यंत येऊन. म्हणजे ते एकदा ते काय बोलतात सर्व्हिस म्हणजे गाडी जर तुमची इन केस बंद पडली तर कंपनीवाला स्वतः तुमच्यासाठी येणार आणि घेऊन जाणार आणि फ्री ऑफ कॉस्ट, चार्ज जरा पण नाही करत ते. म्हणून आता मी बघतो, जातो गाडी काय आहे काय नाही. आता डायरेक्ट ट्रेनच्या नंतरच भेटू आपण, ट्रेनचा प्रवास झाल्यानंतरच थोड्या वेळाने भेटू. ठीक आहे, चला भेटू आपण. गेल्या वेळी व्हिडिओमध्ये सगळेजण मला सांगत होते तुझ्यापेक्षा तुझे पप्पा ब्लॉग चांगला करतात. तुम्हाला बोलायचं आहे काय मग?
काय नाही बोलायचा प्रयत्न करतोय व्यवस्थित करायचं.
नंतर तुमचे ब्लॉग दिसायला बघायला भेटेल काय
नक्की नक्की फ्युचरमध्ये बघायला भेटतील ना.
फ्युचरमध्ये? मला नाही वाटत फ्युचर कधी येईल, बघू. माझ्या ब्लॉगमध्ये नक्की दिसतील. पण चला आता लोक मला वियर्ड नजरेने बघतात, कारण मला ऑकवर्ड वाटते थोडं. आपण भेटू, चला सिनेमॅटिक एन्जॉय करा.
भांडूप उतरलेलो आहे आम्ही भांडूपला नारळ घेऊन. AMPERE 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 चलो इलेक्ट्रिक मोटर व्हेकल. आता मला याच्यातली माझी गाडी पण कोणती माहिती नाही. चला आतमध्ये जातोय आम्ही, बघूया काय आहे. याच्याकडे भरपूर गाडी आहे यांच्याकडे. आता जरा बरं वाटतं ए सीमध्ये आल्यानंतर. ही आपली take a charge. Fifty five to fifty kilometres per आवरची speed आहे मला वाटतं याच्यामध्ये, म्हणजे ॲज पर इथे दिलं आहे तसं. आणि ग्राफाईट ब्लॅक तुमच्या गाडीचा कलर आणि आमची गाडी तुम्हाला बघायची असेल तुम्ही आता बघा. हीच गाडीची डिलिव्हरी आहे ना आज, आपलीच आहे ना?
चालू
चालू आहे.
निलेश नाही आला रे?
पंचवीस किलोमीटर तरी असेल ऑलमोस्ट, पण ट्रॅफिक बघून तर मी तीस किलोमीटरच बोलेल. आता तीस किलोमीटरवरती आम्हाला जायचं आहे, म्हणजे आम्ही प्रभादेवीला राहतो. तर आता तुम्ही हिशोब लावा, भांडूपवरून आम्ही प्रभादेवीला ही गाडी घेऊन चाललो आहे. इलेक्ट्रिक गाडी आहे. आता याच्या मी रिव्ह्यूज तुम्हाला रस्त्यातच सांगेन, घरी पोचल्यानंतर मग रिव्ह्यू देईन मी की गाडी प्रॉपर पोचली नाही पोचली, काय आहे काय नाही वगैरे. चला बघूया आपण, तोपर्यंत गाडी मी स्वतः बघून घेतो, मग तुम्हाला बोलतो.
हां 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 हां
रेड बटन दाबलं तिथं रेडी येणार. रेडी आल्यानंतर तुम्ही रेस देसान, गाडी चालू होईल. हे लो स्पीड आहे, वन दाखवलं इथं, हे लो स्पीड आहे.
हां हाय केलं ना, दोन दोन दाखवतो.
हायवर टाकलं तर टू. हां, हायवर चालणार सिक्स्टी सिक्स्टीपर्यंत, लोवर चालणार थर्टीपर्यंत.
हां, थर्टीपर्यंत.
हां, ठीक आहे.
हां हां
हे समोरचा फोकस आहे, अप्पर डिप्पर आहे.
हां हां
ठीक आहे. त्यानंतर तिथे चार्जिंग पॉईंट दिलेला आहे.
ठीक आहे.
चा हां, कॉड लावून चार्जिंग करू शकता.
हां हां
ठीक. इंडिकेटर हॉर्न, त्यानंतर एक रिव्हर्स रिव्हर्स बटन आहे.
ठीक आहे. पाठी हां हां हां
प्रेस, हां, प्रेस करून ठेवसान, रेस देसान तर गाडी रिव्हर्स जाणार.
बरं.
ओके, या गाडीला रिव्हर्स गिअर पण आहे.
त्यानंतर तुमची लेफ्ट साईडला की घुमावली की उघडणार.
हं.
चार्जर दिलेलं आहे.
चार्जर.
हे किती तास लावायला लागतं ते? किती तास चार्जिंग करायला लागते?
साडेपाच ते सहा तास.
साडेपाच सहा.
हां, याचा इथं पॉईंट दिलेला आहे
आणि मग ती चार्जिंग चार्जिंग किती उशीर चालते?
शंभर किलोमीटर.
शंभर किलोमीटर. ओके.
हां, इथं पॉईंट दिलेला आहे. तुम्ही जर का खालती कर चार्जिंग करू शकता, खालती पण करू शकता डायरेक्ट. आणि जर का तुम्हाला बॅटरी रिमूवेबल करून घरी न्यायची आहे, हां, तर ते पण करू शकता.
हां, ते दाखवा ना.
म्हणजे घरी पण बॅटरी नेऊ शकतो. जसं की मी तुम्हाला बोललो होतो की आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो, तर मला एवढं गाडी तर घेऊन जाऊ नाही शकत वरती मी, तर आम्हाला बॅटरी घेऊन जायला लागेल. तर ही बॅटरी आहे, रिमुवेबल बॅटरी आहे, राईट?
हां, रिमूवेबल.
हां हां हां,
हे दोन नटा खोलायचे आहेत, फक्त थोडेसे लूज करायचे आहे. त्यानंतर पट्टी खोलायची आहेत. हे बटन फक्त गोल करून फक्त बाहेर काढायचे.
असं फक्त गोल फिरवायचं बस.
हां, आणि हँडल उचलायचे.
हँडलने उचलून नेऊ शकतो आपण.
आणि चार्जिंग. ओके.
ओके, ठीक.
आणि हा जो पॉईंट आहे हा बॅटरीला पण अटॅच होतो आणि त्याला पण अटॅच
हां,
त्याला पण अटॅच होतं.
होतो. हां, दोघीला.
टू इन वन आहे.
हां, to In one.
To in one.
Okay. किती एम एचची बॅटरी आहे ही दादा?
आणि पूर्ण झालं चार्जिंग कसं माहिती पडतं? माहिती पडतं पूर्ण चार्ज कसं माहिती पडेल?
हां, याच्या हां
चार्जिंग जर पूर्ण झाली समजा तर कसं बघायचं?
ओके, चार्जिंग करून पूर्ण.
वा twenty five, fifty, seventy five, hundred.
हां, शंभर म्हणजे पूर्ण.
हां, हंड्रेडपर्यंत झाली. तुम्ही जर का चार्जर बंद पण नाही केलं, चार्जर ऑटो कट ऑफ होऊन जाणार.
हा, म्हणजे आपण घरी लावू शकतो, रात्री झोपलो तरी पण ते आपोआप.
हां, रात्री झोपले तरी चार्जिंग फुल झाली, चार्जर बंद होऊन जाणार, ऑटो कट off.
हो, फुल झाले. ओके ओके, ठीक आहे, ठीक.
किती एम एचची बॅटरी आहे ही?
Sixty sixty
हां, sixty M एचची battery.
M H नाही, सिक्स्टी वोल्टची बॅटरी आहे.
वोल्ट. हां, वोल्ट.
आणि याचं आपलं लाईट बिलचं कसं होतो खर्च आपलं?
हां, त्याच्यात फुल चार्जिंग करायला तुम्हाला दोन युनिट जातात. एक युनिटचे सात आठ रुपये लागतात, दोन युनिटचे तुमचे अठरा रुपये जातात.
हां,
टोटल म्हणजे वीस रुपये पकडून घ्या.
अठरा म्हणजे वीस रुपयात फुल चार्ज होते.
हां, म्हणजे फुल चार्ज वीस रुपयामध्ये, म्हणजे वीस रुपयामध्ये तुमची गाडी शंभर किलोमीटर जाईल.
वीस रुपयामध्ये फुल चार्ज होते गाडी पर युनिट. म्हणजे ॲज पर पप्पाने विचारलं, ही गोष्ट मला पण माहिती नव्हती, म्हणजे तुम्हाला पण एक इन्फॉर्मेशन भेटली. ठीक आहे. तर मी एक सिनेमॅटिक पण टाकेल गाडीबद्दलचे, ते मला माहिती नाही किंवा मी टाकले असतील किंवा आता टाकेन, तर बघून येऊया आपण. ॲक्सेसरीज काय भेटतात दादा आपल्या आपल्याला या गाडीबरोबर आता?
तरी ते सांगतील ना काय.
याच्यामध्ये ॲक्सेसरीज ते नंबर प्लेट, गार्ड, पार्किंग कवर आणि हेल्मेट.
हां, पार्किंग कवर आणि हेल्मेट.
हेल्मेट हेल्मेट
हो, चालेल चालेल. हेल्मेट आणि पार्किंग कवर भेटते आपल्याला. म्हणजे अशातलं हेल्मेट आहे आणि एक पार्किंग कवर म्हणजे कवर गाडीसाठी. ठीक आहे. तर तुम्ही आता सिनेमॅटिक एन्जॉय करा गाडीची.
करायचं.
फायनली एक सिग्नेचर आता होणार आणि गाडी आम्ही घेऊन चाललेलो आहे आता.
युट्यूबवर
बस एक सिग्नेचरपासून लांब. चला भेटूया या.
तुझा तुझा काय?
आता मी गाडी घेऊन आलो खड्ड्यातनं वगैरे सगळीकडनं गाडी घेऊन आलो. रिव्ह्यू खरा देईन मी. गाडीची top speed sixty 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 गाडी गाडीची टॉप स्पीड सिक्स्टी जाते, पण ती हायवरती टाकल्यावरती. आता तुम्ही इकडे बघू शकता लोवरती गाडीची स्पीड आहे ती फक्त तीस जाते, लोवरती तीस स्पीड जाते, ते बरं आहे. आणि गाडीला ॲक्सलरेशन डायरेक्ट नाही आहे, हळू आरामात गाडी पिकअप घेते. कोणीही घरातला गाडी चालू शकतो आरामात. आणि हायवरती गाडी टाकली की सिक्स्टीची स्पीड गाडी देते, ठीक आहे. आणि मेन मेन बात काय आहे, किती पण पाठी पेलोड असला ना तरी पण गाडीच्या स्पीडमध्ये कपात येत नाही आहे. कपात जिथे येते तिथे ब्रिजचा एरिया आहे तिकडे कपात येते गाडीच्या स्पीडमध्ये. म्हणजे जर सिक्स्टीच्या याच्यावरती आपण चालवतो हायवरती तर गाडीची स्पीड आपल्याला थर्टी भेटते. थर्टी होऊन जात, थर्टी होते, थर्टी एट होते, फोर्टी होते, पण गाडीची स्पीड कमी होतेच ब्रिज चढायच्या टायमाला, कारण की आपला पेलोड पण असतो आणि प पिलियन पण असतो. पिलियन आणि पेलोड असला तर भरपूर, म्हणजे आता तर मी आणि पप्पा माझे तर एवढं आलो आहे तर आम्हाला साठ साठची स्पीड आम्हाला भेटलीच आहे. आणि लोवरती टाकल्यावरती तीसची स्पीड भेटते. आणि जर हायवरतीच मी चालवतो आहे आणि मी ब्रिज चढतो आहे तर गाडीला तीसची स्पीड भेटते. आता आम्ही व- हार वगैरे घेतला आहे, पूजा वगैरे करायला चालू आहे गाडीचा. टॉप रिव्ह्यू गाडीचा लवकरच देईल मी. आता पूजा वगैरे करतो आणि गाडीला मग नंतर आम्ही ब्लॉग एंड करतो हा.
विष्णू विष्णुबा अपवित्रवा सर्ववा गंगा जमुना सरस्वती नर्मदा पुंडरीकाक्ष मनोहरी.
तर आता सिद्धिविनायकला आलेलो आहे आम्ही, पूजा चालू झालेली आहे गाडीची तिथे. आम्ही चालू केलेली आहे पूजा गाडीची. काय काय नाही, बरोबर आहे. आमच्या मराठी पद्धत मराठी पद्धत म्हणजे तुम्ही जे बघताय म्हणजे मराठी ऑडियन्स आहेत ते पण बघत असाल, पण तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्ही लोक गाडी नवीन घेतला की पूजा करायला कुठे घेऊन जाता. आम्ही तर माझी के टी एम पण इकडेच घेऊन आलो होतो. मी आय लिंकवरती पाठवेल त्याची लिंक, तर तुम्ही बघा ते पण एकदा, मग तुम्हाला समजेल की माझी पूजा के टी एमची पण कुठे झाली.
मासाना जेठमासे कृष्ण पक्षे गोत्र सप्तमी तिथौ विश्वकर्मा Vishwakarma पूजा संकल्प.
आता या बाईकची पण इथेच करतोय. I hope माझ्या लाईफमध्ये अशाच भरपूर गाड्या येतील.
हे नारायण लक्ष्मी शिव माता पार्वती बकटुंडा महाबली गणपती.
आता बघूया आपण पूजा एन्जॉय करू.